नमस्कार, Shree Swami Samarth. सो आज आली आहे मी kopar Kendra त आणि जसं आपल्याला माहिती आहे की सव्वीस डिसेंबर रोजी दत्त महाराजांची जयंती आहे आणि या निमित्ताने प्रत्येक मठात आणि केंद्रात सप्ताह चालू असतो, प्रहर सेवा चालू असते. सो आज इथे चंडीयाग झाला आहे सकाळी. चंडीयागाचे महत्त्व आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि आपल्या मनातही खूप इच्छा असते की या सप्ताहामध्ये, या प्रहर सेवामध्ये आपल्यालाही ते भाग्य मिळावं की आपल्याकडूनही थोडीफार सेवा स्वामींची व्हावी. सो ते भाग्य मला आज मिळालं. सो मी या मठात आले. इथे तुम्ही बघू शकता, इथे कंटिन्युअस चोवीस तास सप्ताह काळामध्ये चोवीस तास इथे वीणावादन चालू असतं, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण चालू असतं, अखंड नामस्मरण चालू असतं. प्रहर सेवाचे नियम इथे लिहिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि खरंच ही मोठी भाग्याची गोष्ट असते की तुम्हाला सप्ताह काळात सेवा करायला मिळते किंवा प्रहर सेवा करायला मिळते. त्यामुळे जर तुम्हाला ही संधी जर मिळाली तर नक्की याचा लाभ घ्या, संधी सोडू नका. हे पहा, जसं मी तुम्हाला वि म्हणाले, वीणावादन चालू आहे, खाली बसून स्वामी चरित्राचं पारायण चालू आहे, माळ जप चालू आहे, अखंड नामस्मरण स्वामींचं चालू असतं या सप्ताह काळात. त्यामुळे तुम्हाला जी काही सेवा मिळते करायला ती नक्की घ्या. आणि मला ती सेवा करायला मिळाली, मला वीणावादन मिळालं, मी स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण एक पारायण कंप्लीट केलं तिथे.
एक विशेषा वेदांताचे तर्कशास्त्रे शास्त्रातील नावरे विष्णू शंकर एकच रे कुंठित झाले सर्वही.
आता इथे दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे.
मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखे निश्चिती शिला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे.
असं दररोज काही ना काही इथे सेवा असते, पाठ केले जातात, नामस्मरण केलं जातं.
आता एकची प्रार्थना आणावी जे आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आशय ते सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसन इहलोकी सौख्य देऊन
इथे केंद्राच्या दुसऱ्या साईडला सणवार व्रतवैकल्य ह्याची मांडणी केली आहे, खूप सुंदर प्रमाणे मांडणी केली आहे.
पाठ सुरू होतोय. सर्वांनी दरबारात यायचंय.
इवन इथे देवाराही लावला आहे की देवारा तुम्हाला तुमचा घरातला देवारा कसा असावा, त्याची मांडणी कशी असावी हेही इथे लिहिलं आहे, सविस्तर इथे सांगितलं आहे. तसेच येथे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी इथे त्या लोकांनी जागा ठेवली आहे.
सुख साधन अज्ञान तिमिर निरसन ज्ञान हृदय प्रबोधन शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी.
ही सेवा सकाळी होते, सकाळी आठ वाजता सुरू होते गुरुचरित्राचं पारायण.
बहु दुःख हे निरसो तुझ्या भजने चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते.
सप्ताह काळात खूप पवित्र मानलं जातं, ज्यांना करायला मिळतं ते खूप भाग्यवान असतात गुरुचरित्राचं पारायण करणं.
सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होआ सुगम दुर्गम जो हो पंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगिन.
खूप सुंदर पद्धतीने मांडणी केली आहे. आणि फायनली शेवटी आले आहे आपलं audumnar pradakshina. सो ह्याचाही मी आनंद घेतला. audumnar pradakshina करायला खूप छान वाटलं.
तुम्ही पाहू शकता. खूप छान एक्सपिरियन्स होता. इक या सप्ताह काळात केंद्रातली मठातली जी एनर्जी असते ना, खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते. खूप तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी वाईब्स मिळतात इथे. त्यामुळे या सप्ताह काळात आता दोनच दिवस राहिले आहेत. तुम्हाला या दोन दिवसात जेवढी सेवा करता येईल, भले तुम्हाला आधी करायला नाही मिळाली, पण या दोन दिवसात जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा, नामस्मरण करा स्वामींचं. आणि या सप्ताह काळात सेवा केलेली महाराजांकडे नक्की पोचते, मनापासून सेवा केलेली महाराजांपर्यंत नक्की पोचते आणि तुमचे अडलेली कामं नक्की पूर्ण होतात. सर तर चला आपण सगळे audumnar pradakshina आता घालूया, एन्जॉय करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्यासोबत आता audumnar pradakshina करा. चला, Shree Swami Samarth.